नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? आमचा बापू इतकं व्यस्त येते, इतकं व्यस्त येते की
अहो जोरात हो का आता भाकरी बांधली आहे.
हा
दोन भाकरी घेतल्या आणि एक चपाती आणि नाही आता बाद झालं, हे चिकार झालं रानात आहे ना त्यात काय येते.
हा अजून एखादी घ्या, रानात भुका लागतात. हा ती पट्टी ती वरची.
हा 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 निघालोय आता, काही नाही अडचण. काका मामा काही आता कोणाला फोन केलं नाही तर अजून पण करीन आज बाबळी खाली बसल्यावर दुपारचं.
हम्म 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 बर बर
हा असू द्या, एक जण आहे माझ्या जोडीला कामा.
हा चालले भाकरी बांध.
हम्म. निघालोय. हा
आणि बापूंला डबा आवडत नाही आमच्या बापूंला घ्यायचा आहे का भाजी डब्यात?
नाही डबा बी घ्यायचा आहे की आता भाजी घे
कुठला देऊ आता?
डबा त्यांच्यावर डबा काय झाला?
बापूंचा स्पेशल. त्या मावशी कुठे गेल्या?
त्या आहेत की बाहेर, कुठं गेलाय काय त्यांचा डबा? लोणचं न्यायचं असलं.
लोणचं बांधलंय.
बांधलंय म्या उलीस भगवान आबा आहे.
तिकडून मला सोडते मग.
बर मावशी निघाल्या तर इथं, या परत आता.
हा आज ती मला वाटतं दार लावलंय म्हणलं, हाय का नाही काय की म्हणलं.
नाही ती थांबा, फोनला एक काय होतं काय कळत नाही,
चला हाय का ग?
उन्हात आलं की असं होते.
हम्म, हम्म. चला निघाले आता, परत यायचं अजून चार दिवस सुट्टी असली की.
बाय बाय. हा येत जा येत जा.
पुरींकडं आपलं काय करायचं टाइम
हे आत यावं मावशी.
काय ग?
अहो ती उन्हात दिसनाच आहे नीट.
उन्हानं दिसतं मला.
आणि हे आमची सैना कसं बसले ते.
बसली मोबाईल बघत.
अण्णाला तर आता स्पेशल बोर्ड करून दिले अन्या.
स्पेशल आहे स्पेशल. चला चला
होऊन द्या चहाची.
बाय बाय.
निघाले आता, यायचं अजून चार पर्यंत सुट्टी असली निवांत.
बर बर बर
होईल अजून एक चक्कर माझी बी अजून सांगता येत नाही लगेचच हम्म?
बर बर चालतंय चालतंय, येत जा.
फोन करीन की तुला. रेशमा नाही उचलला ना असं तिचा फोन इकडं कुठं तर असतो, तुला पोचायचं पटकन.
हा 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 के
तिच्या असते कामात बाहेर.
निघालोय आता पदशीर.
बर बर
हो काय बाटली ही जार आहे पाण्याचा पदशीर. हा येऊ का अश्विनी?
बर बर चाल चालेल.
हा हा
आबा इथंच बसले तोय मग दोघं जेवत असताना भाकरी भाजी तर तर
आलो असतो तुमच्या बरोबर का, पण विषय काय होतोय ते संध्याकाळचा टायमिंग तुमचं लय वेगळा आहे.
बापू तर ना. आणि हे तुम्ही बघू शकता, पाला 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 झाडाचा इतका पाला पडतोय सगळ्या अंगणात.
त्याचं झाडून काढ.
तरी मला वाटतं सकाळी बाईनी झाडला असेल आत्या, तरी हो का असं.
मग काय
आणि मग तिला राडा वाटतोय. आमच्या आत्याने लिंब झाडाय चालू केले, अण्णाला वर चढावलंय.
हो का बघा, ही पाला सारा गोळा करून झाडाच्या बुडात टाकलेला चांगला असतो. आता नारळाच्या नारळाच्या वाळत नाहीत लवकर बुड.
कुठल्या झाडात टाकते?
पाणी आता उन्हाळ्यात आपल्याला कमी येतं.
हं.
सगळीकड पाला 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 नुसता. तिकडं पिपळाच्या इकडं पण बघा,
नकोच केलंय त्यांनी.
तिकडं पण सारा पाला. मग ते लय लय राडा वाटतो. तरी बाई आत्या सारखा खराटा घेऊन हातात.
बाय.
अगं आज हलू नको, मला लागतंय.
शिवा चला जेवायचं ह्याच बघा.
काय गं तिथं भांडी घेते आपण. मग देव पुजायचं राहिले, देवपूजा राहिली, घर झाडायचं राहिले.
देवपूजा राहिली होय. असू द्या, बाय सगळ्यांना. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा.
आणि बघा आमचा राडा नको नको केलंय.
बाय बाय.
जाडी बरी वाटत्यात पण झाडायचं लय अवघड आहे.
हो <laughs> उद्या लग्न, उद्या लग्न आहे, मग पाहुणे रावळे हे येत्याल आहे का नाही?
पाहुणे रावळी कुठली आपल्या घरी यायला उद्या?
भवानीनगरला आहे तरी येतील की, आपली जवळची जवळची येणारी गोजूबाईची ही ती
हा येते ना जवळ जवळ.
लग्नाला आलेली. भवानीनगरला लग्न आहे. पोरगी आहे उंडवडीची आणि नव नवरी आहे उंडवडीची आणि नवरदेव आहे आमच्या इथला शिंदेवाडी काझडचा.
नवरदेव हा
हा, पण आम्ही शिंदे आणि ते जाधव इथं
आणि कुठे गेला?
हाय वरती. सगळा लाव खाली बाळा. अनु बाय.
बाय सगळ्यांना. झालं आमचं काम लय पडलंय आता.
<laughs>
आता या.